महाभारतामध्ये वनपर्वामध्ये मार्कंडेय ऋषीनं धर्मराजाला द्रौपदीसारखी भक्ती प्रदर्शित करणारी स्त्री दुसरी कोण, तर तिच्यापेक्षाही श्रेष्ठ अशी स्त्री कोण, हे मार्कंडेय ऋषीनं सत्यवान सावित्रीची कथा सांगून धर्मराजाला समजून सांगितलं. तर ते कसं, तर शाल्व देशातला राजा अंध दोन्ही डोळ्यांनी, द्रुमसेन नावाचा राजा. आणि मग दोन्ही डोळ्यानं अंध असल्यामुळं सगळं काही आपल्या प्रधानमंत्री महोदय यांच्या भरोश्यावर चालायचं. परंतु जे जे असे संचिती ते न चुके कल्पांती म्हटल्याप्रमाणे राजा द्रुमसेनाच्या एका अशा असणाऱ्या दुश्मनानं किंवा वैऱ्यानं असा काय डाव टाकला आणि याचा राज्य हिरावून घेतलं. राज्य हिरावून घेतल्यामुळं द्रुमसेनाला आपलं कुटुंब घेऊन वनात जाऊन राहण्याची वेळ आली. मग द्रुमसेनाने आपल्या वनामध्ये जाऊन राहू लागले आणि मुलगा असा असणारा सत्यवान फळमुळं आणून आई वडिलांची सेवा करू लागला. यांचं असं चाललं तर इकडं राजा अश्वपती, मोठा दानशूर राजा, अश्वपतीला मुलंबाळ नसल्यानं राजा उद्विग्न झालेला होता. या जीवनामध्ये आपणाला जगण्याचा अर्थ काय? एवढं मोठं वैभव आहे, एवढं मोठं राज्य आहे, या राज्यामध्ये आपणाला वंशालाच कोणी नाही आहे, मग आपण एवढं करून फायदा काय, असा प्रश्न त्या अश्वपती राजाला पडला. आणि मग त्या अश्वपतीनं वैराग्य घेतलं, त्याग केला आणि जंगलामध्ये जाऊन चिंतन करू लागला. आणि चिंतन करता करता महासावित्री देवीची पूजा मांडली आणि महासावित्री देवी त्या राजाच्या भक्तीला पाहून प्रसन्न झाली. आणि मग राजानं सांगितलं, काय करू देवी, वंशाला दिवा नाहीये, पुत्र प्राप्ती नाहीये, एवढा राजवैभव मी काय करू, असा ज्यावेळेस प्रश्न केला त्यावेळेस महासावित्रीनं सांगितलं, काही हरकत नाहीये, तू घरला जा, राज्य सुखानं कर, तुझ्या घरी मी जन्म घेणार आहे.
आणि मग राजाला, अश्वपतीला एक सुंदर अशी मुलगी जन्माला आली. जिकडं तिकडं आनंदी आनंद झाला. राजानं दान धर्म केलं आणि मग त्या मुली मुलगी झाल्यामुळं सगळं सुखानं चाललं होतं. बघता बघता दिसामासा मुलगी वाढू लागली आणि मुलगी उपवर झाली. आता मुलगी उपवर झाली म्हणल्यानंतर आई वडिलाला मुलीच्या लग्नाची तयारी करावीच लागते. म्हणून राजा अश्वपतीनं आपल्या मुलीचं स्वयंवर मांडलं. सगळ्या राज्य रजवाड्यांना आमंत्रण दिलं. सगळे राज्य एकदम सुंदर मुलं आले राजांचे, परंतु सावित्रीला एकही मुलगा पसंत पडला नाही. मग राजा अश्वपतीनं सांगितलं की असं कर, तुला एकही मुलगा पसंत नाही आहे तर तू स्वतः जाऊन आपल्या वर संशोधन कर. त्यावेळेस सावित्रीसोबत लवाजमा दिला, दास दासी दिली आणि सावित्री रथात बसून वर संशोधन करायला निघाली. जाता जाता एका जंगलामध्ये सावित्रीला आपलेपणा असल्यासारखा वाटला, एक समाधानकारक वाटलं. म्हणून तिनं सेवकांना सांगितलं, आज याच जंगलामध्ये आपली राहुटी ठोका. आणि त्या जंगलामध्ये राहुटी ठोकली आणि मग राहिले तेवढ्यामध्ये तिकडं खाड खाड वाजलेला आवाज ऐकू आला. आणि मग सावित्री आपल्या दाशीला घेऊन ते आवाज आला तिकडे गेली तर तिथे एक सुंदर तरुण लाकडं तोडू लागला. आणि त्या तरुणाला पाहिल्याबरोबर सावित्रीचं मन मोहून गेलं आणि सावित्री त्या मुलाला जाऊन विचारपूस केली आणि सांगितलं की तुम्ही माझ्याशी लग्न करता का? त्यावेळेस सत्यवानानं सांगितलं की हे सगळा माझा अधिकार नाही आहे, तो अधिकार माझ्या आई वडिलांचा आहे. माझ्या आई वडिलांनी म्हणेल तेच मी करतो, मी बाकी कोणाचं ऐकत नसतो. असं ज्यावेळेस सत्यवानानं सांगितलं त्यावेळेस सावित्री आश्चर्यानं पाहू लागली. कारण आई वडिलांच्या मनावर विवाह करणारे क्वचितच लोक असतात आणि हा सत्यवान आई वडिलांना विचारा म्हणतो. आणि मग सावित्रीनं घर विचारलं आणि घराकडे जाऊन आई वडिलांना विचारलं. हिनं परिचय दिल्याबरोबर आई वडीलही थकीत झाले, कारण आम्ही गरीब आहोत, जंगलात राहतो, फळमुळं खाऊन जगतो आणि आपण राजकन्या आहात आणि आमच्या मुलाशी लग्न करणं हे तुम्हाला शोभेल का, किंवा लोक तुम्हाला याबद्दल काही म्हणतील, अशा प्रकारचा प्रश्न केला. त्यावेळेस सावित्रीनं सांगितलं की भलेही कोणी काही म्हणू, पण मला पसंत आहे तुमचा मुलगा आणि मी तुमच्या मुलाशीच लग्न करणार आहे. आणि मग सावित्री घरला परत गेली आणि जाऊन सांगितलं की ताता, पिताजी, मी माझा वर शोधलेला आहे आणि आपण आता लग्नाची तयारी करा. आणि मग कसा वर शोधला, कोण आहे, कुठला आहे, ही सगळी माहिती सांगितली. त्यावेळेस नारद मुनी तिथंच होते आणि नारद मुनीला म्हणले, हो नारदजी, सावित्रीनं वर संशोधन केलेलं आहे, असा असा मुलगा आहे, सत्यवान नाव आहे आणि जंगलामध्ये राहतो. त्यावेळेस नारदाने सांगितलं, मुलगा चांगला आहे, राजघराण्यातला आहे, परंतु एक मोठी आट अशी आहे, अडचण अशी आहे की तो अल्प आयुष्य आहे, तो फक्त एकच वर्ष जगणार आहे. मग एक वर्ष जगणार आणि आपल्या मुलीनं तोच वर पसंत केला असं म्हणल्यानं राजा अश्वपतीला वाईट वाटायला लागलं. आणि मग सावित्रीची खूप विनंती केली की बाई, हे असं आहे म्हणल्यानंतर तू लग्न करू नको, तुला दुसरा याच्यापेक्षा सुंदर वर देऊ. त्यावेळेसही सावित्रीनं सांगितलं, नाही, मला करायचा आहे तो हाच पती करायचा आहे, एक वर्ष राहो की कितीही राहो, परंतु मी त्याच्याशीच लग्न करणार, असा ठाम विचार मांडला. आणि शेवटी सत्यवान आणि सावित्रीचा विवाह पार पडला. सावित्री सत्यवानाच्या घरी आली, परंतु मनामध्ये नारदाने सांगितलेलं जे होतं की हा एकच वर्ष जगू शकतो, अल्पायुष्य आहे, हे मात्र ती विसरू शकली नाही. आणि मग तिनं आराधना ठेवली, देवपूजा मांडली आणि सत्यवानाच्या आयुष्यामध्ये सुख यावं, दुःख कधी स्पर्शही करून जाऊ नये असं वाटायचं. आणि बघता बघता वर्षाचे तीन दिवस पुढं राहिले. मग मात्र सावित्रीनं अन्न ग्रहण करणंही बंद केलं, उपवास करायला लागले, चिंतन करायला लागले. आणि एक दिवस उजाडला. सत्यवान रानामध्ये निघाला, कुऱ्हाड घेतलेली आहे आणि तो जंगलात निघाला. त्यावेळेस सावित्री समोर आली आणि म्हणाली, स्वामी, आज मी पण तुमच्याबरोबर जंगलामध्ये येणार आहे. त्यावेळेस सत्यवान म्हणाला, तसं नाही, तू कोमल आहेस, एक राजाची मुलगी आहेस आणि तुला जंगलाचं हवामान, काटे कुटे, हिंस्त्र प्राणी तुला सहन नाही व्हायचं. काही असो, पण स्वामी मी आज येणार म्हणजे येणार आणि तुमच्या सोबतच येणार. शेवटी नाईलाजानं सत्यवानाला मान्य करावं लागलं आणि सावित्रीला सोबत घेऊन जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये गेले आणि सत्यवान एका झाडाचा फाटा तोडण्यासाठी झाडावर चढला आणि फाटा असा तोडू लागला. त्याच वेळेस फाटा खाडकन पडला, मोडला आणि सत्यवानही धरित्रीवर धाडकन पडला. सत्यवान पडल्याबरोबर सावित्रीनं मोठ्यानं आरोळी ठोकली स्वामी म्हणून आणि सत्यवानाच्या जवळ गेली. सत्यवानाला मांडीवर घेतलं आणि टाहो फोडू लागली. तेवढ्यामध्ये तिकडून काळा कुट्ट असा असणारा एक रेडा, त्यावर बसलेला एक भेसूर असा असणारा व्यक्ती, हे मोठाले डोळे, अशा प्रकारचा तिकडून ते व्यक्ती आला आणि त्यानं फासा टाकला आणि सत्यवानाचा आत्मा त्या फाशामध्ये घेतला आणि घेऊन निघाला. तो निघाल्याबरोबर सावित्रीनं ते प्रेत तिथंच ठेवलं आणि त्या यमाच्या पाठीमागं निघाली. यम पुढं चाललाय, सावित्री मागं आहे. यम पुढं चाललाय, सावित्री मागं आहे. यम पुढं चाललाय, सावित्री मागं.
पार पुढे गेल्यानंतर यम उभा टाकला. म्हणला, मुली, हा भयानक कठीण मार्ग आहे आणि सदेह स्वर्गामध्ये कोणालाही येण्याची परवानगी नसते, फक्त आत्मा येऊ शकतो आणि मी तुझ्या आत्म्याला घेऊन चालू पतीच्या, आणि पती तुझा. त्यावेळेस सांगितलं ते प्रेत आहे, माझा पती नाही आहे, माझा पती तुम्ही घेऊन जाता आणि जिथं पती तिथं सती. तुका म्हणे पतिव्रता चाले देवावरी सत्ता. या संतांच्या उक्तीप्रमाणे सावित्री मागे हटली नाही. अजून पुढे गेलं, अजून पाठीमागं सावित्री गेली, अजून पुढे गेलं, अजून सावित्री पाठीमागं गेली. आणि पुढे गेल्यानंतर यम मात्र थकला. आता स्वर्गाचं दार जवळ आलं तरीही ही मुलगी पिछा सोडत नाहीये. त्यावेळेस म्हणले, माग तुला काय पाहिजे, फक्त सत्यवानाचा जीव सोडून बाकी काही माग, तुला मी द्यायला तयार आहे. त्यावेळेस सावित्री म्हणली, काही हरकत नाहीये, माझ्या वडिलाला शंभर मुलं झाले पाहिजे राजा अश्वपतीला. यम म्हणला तथास्तु आणि पुढे निघाला. पुन्हा सावित्री पाठीमागं निघाली. पुन्हा यमाने उभा टाकला. म्हणला, आता तुला वरदान दिलेलं आहे, आता तुला येण्याची गरज काय? त्यावेळेस म्हणली, जिथं पती तिथं सती, अजून माग, तुला अजून काय पाहिजे, मी द्यायला तयार आहे. काय नाही म्हणजे माझ्या सासऱ्याला डोळे यावे आणि त्याचं राज्य परत मिळावं. तथास्तु यमाने म्हणला आणि यम चालू लागला. पुन्हा सावित्री यमाच्या मानी पाठीमागं जायला लागली. त्यावेळेस पुन्हा यम थांबला आणि म्हणला, काय पाहिजे माग, फक्त सत्यवानाचा जीव सोडून तू काही माग, काही हरकत नाही. म्हणली, माझ्या सासरेबुवाचं राज्य परत यावं आणि मला सत्यवानापासून शंभर मुले व्हावी. यम तथास्तु म्हणला. आता तथास्तु म्हणल्यानंतर पुन्हा यम पुढे जाऊ लागला. त्यावेळेस सावित्री म्हणली, थांबा. म्हणला, का तुला वरदान दिले? हो, वरदान दिलं, खरी गोष्ट आहे. मला सत्यवानापासून शंभर मुलं पाय प्राप्त करायचे आणि तुम्ही जर सत्यवानाचा आत्मा घेऊन गेला तर मला मुलं होतील कशी? त्यावेळेस यम सुद्धा थक्क झाला.
आणि खरोखर पातिव्रत्याचं महत्त्व, पतिव्रतेची सत्ता किती श्रेष्ठ आहे त्यावेळेस कळून चुकलं. आणि मग मार्कंडे ऋषी म्हणले, ही आहे ती सावित्री, द्रौपदीपेक्षाही अतिश्रेष्ठ अशी असणारी सत्यपतिव्रता. म्हणून या सत्यपतिव्रतेचा व्रत सर्व हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला उत्सव साजरा करतात सौभाग्याचा, ते हाच सण आहे.